आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची दिल्लीत सभा. बुधवार नंतर गुरुवारीही फडणवीस यांची दिल्लीत प्रचार फेरी निघणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची नवी दिल्लीत सभा होणार आहे. खरं तर आता Delhi मध्ये प्रचार फेरी त्यांची बुधवारी निघाली होती, प्रचंड प्रतिसादही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता गुरुवारीही त्यांची प्रचार फेरी निघणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे 2 दिवसीय Delhi च्या दौऱ्यावरती आहेत. आपण बघितलं आता Delhi मध्ये मतदान होणार आहे आणि यासाठी आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे 2 दिवस Delhi मध्ये आहेत. काल पण उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रचार फेरी निघाली आणि आज देखील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची Delhi मध्ये प्रचार फेरी निघणार आहे. आणि आपण काल देखील बघितलं मोठ्या संख्येने नागरिक Devendra Fadnavis यांची प्रचार फेरीसाठी उपस्थित होते आणि आज देखील आपण मोठ्या संख्येने नागरिक हे Devendra Fadnavis उपस्थित राहणार आहेत आणि प्रचार फेरीमधून आपली शक्ती प्रदर्शन उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दाखवणार आहेत. आणि आपण बघितलं तर जो आता मुंबईचा मतदान संपल्यानंतर Delhi मध्ये हे मतदान होणार आहे आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे प्रचार शो करणार आहेत. तसंच आपण बघितलं तर या प्रचार शो नंतर विविध घटकांशी चर्चा.
धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.